उन्हात आणि नेते सावलीत ही आपली संस्कृती नाही. पण आपल्याला उंचावर उभं राहून भाषण द्यायचं असल्यामुळे आम्ही थोडे सावलीत आहोत, पण काही हरकत नाही. अरे महायुतीचे कार्यकर्ते आहेत, हे उन्हाची पर्वा करणारे कार्यकर्ते नाही आहेत. बंधू भगिनींनो, ही निवडणूक काही लोकांना वाटतं की निवडणूक ही निंबाळकर विरुद्ध मोहिते आहे, काहींना वाटतं ही राम सातपुते विरुद्ध शिंदे आहे. ही निवडणूक ही यांची नाही, ही निवडणूक केवळ माननीय नरेंद्र मोदीजी विरुद्ध राहुल गांधी अशा प्रकारची निवडणूक आहे. ही ग्रामपंचायतची निवडणूक नाही, ही जिल्हा परिषदेची निवडणूक नाही, महानगरपालिकेची निवडणूक नाही, विधानसभेची निवडणूक नाही, ही निवडणूक भारताचा नेता निवडण्याची निवडणूक आहे, देशाचा प्रधानमंत्री निवडण्याची निवडणूक आहे. या ठिकाणी केवळ दोनच पर्याय आहे. एक पर्याय विश्वगौरव विकास पुरुष माननीय नरेंद्र मोदीजी आहेत. मोदीजींच्या नेतृत्वामध्ये आपली महायुती आहे, एनडीए आहे. आणि दुसरीकडे दुसरा पर्याय हा राहुल गांधी आहेत, ज्यांच्या अंतर्गत सव्वीस पक्ष या ठिकाणी आहेत. बंधू भगिनींनो, मोदीजी आपल्या विकासाच्या गाडीचं इंजिन आहे, पॉवरफुल इंजिन आहे, पॉवरफुल. आणि याच्यामध्ये एनडीएचे डबे लागले आहेत. आमचे एकनाथराव शिंदेजींची शिवसेना आहे, या ठिकाणी आमच्या अजित पवारांची राष्ट्रवादी आहे, आमच्या आठवले साहेबांची रिपाई आहे आणि सगळे आपले महायुतीचे घटक हे या ठिकाणी या ठिकाणी डब्यांच्या रूपानं आहेत. आणि आपली गाडी कशी आहे? आपल्या गाडीमध्ये दीन, दलित, गोर, गरीब, आदिवासी, शेतकरी, शेतमजूर, महिला, अल्पसंख्याक, ओबीसी प्रत्येकाला बसण्याची जागा आहे. दुसरीकडे गाडी कशी आहे? राहुल गांधींची गाडी, त्या गाडीमध्ये राहुल गांधी म्हणतात मी इंजिन आहे, शरद पवार म्हणतात मी इंजिन आहे, उद्धव ठाकरे म्हणतात मी इंजिन आहे, लालू प्रसाद म्हणतात मी इंजिन आहे, त्या ठिकाणी ममता बॅनर्जी म्हणते मी इंजिन आहे, स्टॅलिन म्हणतो मी इंजिन आहे. तिथे डब्बे नाही, सगळे स्वतःला इंजिनच म्हणतात. आता मला सांगा, इंजिन मध्ये बसायला सामान्य माणसाला जागा असते का?
इंजिन मध्ये फक्त ड्रायव्हर बसतो आणि यांच्या बाबतीत केवळ ड्रायव्हर नाही तर यांचा परिवार त्या ठिकाणी बसतो. आता शिंदे साहेबाला इंजिन दिलं तर ते तुम्हाला थोडी बसवणार आहे, ते प्रणितीताईलाच बसवणार आहे. त्यामुळे यांचं इंजिन असं आहे की ज्या इंजिन मध्ये बसायला जागा देखील नाही आहे. आणि म्हणून बंधू भगिनींनो, ही साधी निवडणूक नाही. हे जे उमेदवार तुम्हाला दिसतायत दोन्ही सक्षम उमेदवार आहेत, पण या दोन्ही उमेदवारांच्या कमळाचं बटन दाबलं.